नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो नाफेडतर्फे एम एस पी अंतर्गत हमीभावाने सोयाबीन व इतर शेतमाल खरेदीसाठी आता नवी सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नाफेड केंद्रावरील होणारी गर्दी टाळण्यासाठी आता आपण घरबसल्या स्वतःची नोंदणी करू शकतो. त्याकरिता आपल्याला ई समृद्धी मोबाईल ॲप उपलब्ध करून देण्यात आले आहे. या ॲपद्वारे आपण स्वतःच नोंदणी एकदम सोप्या पद्धतीने करू शकतो. तर आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की स्टेप बाय स्टेप आपल्याला आपल्या शेत पिकाच्या विक्रीसाठी नोंदणी कशी करायची आहे. तर नाफेड अंतर्गत नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ई समृद्धी ॲप मोबाईल ॲप जे आहे हे आपल्याला प्ले स्टोअरवरून अगोदर डाउनलोड करून घ्यावे लागेल. सोबतच आपल्याला फेस आर डी हे जे ॲप आहे हे सुद्धा आपल्याला एक फेस ऑथेंटिकेशनसाठी आपल्याला हे ॲप म्हणजेच या ॲपद्वारे आपण केवायसी स्वतःच घरी बसल्या करू शकतो. त्यासाठी आपल्याला फेस आर डी हे सुद्धा ॲप आपल्याला सर्वप्रथम प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यावे लागेल. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचे जे कागदपत्र लागतात, सोबतच आपण सातबारा आपल्या पिकाची नोंद असल्यास सातबारा काढून घ्यायचा आहे, आधार कार्ड, आपले बँक पासबुक ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. तर सर्वप्रथम ॲप आपण ओपन केल्यानंतर आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक आपण प्रविष्ट करून येथे लॉग इन करू शकतो. त्यानंतर मोबाईल क्रमांक लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या प्रकारचे ॲप ओपन होईल. त्यानंतर आपल्याला जर आपण मागील वर्षी किंवा यापूर्वी नाफेड अंतर्गत विक्री केली असेल व आपली माहिती याच्यावरती जर ऑलरेडी डिटेल माहिती असेल तर ती एकदा चेक करून घ्यायची, त्यानुसार आपण पुढची माहिती भरू शकतो. लॉग इन केल्यानंतर आपण यामध्ये आपली वैयक्तिक माहिती सर्व भरायची आहे, बँक तपशील भरायचा आहे, आपल्या शेताची पूर्ण माहिती भरायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर ही माहिती तपासून घ्यायची आहे आणि आपली आधार व आपली भरलेली माहिती ही सर्व माहिती योग्य असल्यास त्याची पुष्टी करायची आहे. त्यानंतर आपण आपली डिटेल माहिती भरल्यानंतर आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी समोरील नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची. नोंदणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपण जर आपल्याला त्याच्यामध्ये नॉमिनीज निवडायचं असेल तर आपण ती सुद्धा सोय याच्यामध्ये केलेली आहे. नॉमिनीज हे इच्छुक आहे तुम्ही निवडू शकता. नॉमिनीज जर आपल्याला याच्यामध्ये निवडायचं असेल तर तुम्हाला आधार त्यांचा लागेलच. नंतर आपण नोंदणी केल्यानंतर आपल्याला योजना निवडायची की आपण कोणत्या पिकासाठी आपण इथे नोंदणी करू इच्छित आहात. तर आपण इथे सोयाबीन पिकाची जर नोंदणी केली असेल तर आपल्या जवळपास जे नाफेड अंतर्गत खरेदी केंद्र आहे या खरेदी केंद्राचे आपल्याला इथे माहिती उपलब्ध होईल. या प्रकारे आपण जे आपल्या जवळचं केंद्र आहे त्या केंद्रावरती आपल्याला जिथे निवड अर्ज करायचा आहे तिथे इथे निवड करायची आहे. अशा प्रकारे आपण ही सर्व प्रोसेस केल्यानंतर इथे सबमिट करायचे आहे व त्यानंतर आपण ही माहिती पूर्ण भरल्यानंतर आपल्याला आपला जेव्हा निवड होईल, जेव्हा किंवा आपला नंबर लागेल शेतमाल विक्रीसाठी, म्हणजे शेतमाल आपल्या नाफेड केंद्रावर जेव्हा न्यायचा असेल तेव्हा आपल्याला इथेच माहिती मिळेल. पूर्ण डिटेल आपल्याला डिटेल आपल्याला या ॲपद्वारे मिळते. मागील वर्षीचे आपण यामध्ये बघू शकतो की मागील वर्षी पण आपल्याला कशी हिस्ट्रीच्यामध्ये दिसेल. तर अशा प्रकारचे एक एक चांगल्या प्रकारचे ॲप शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, जेणेकरून नाफेड केंद्रावर होणारी गर्दी टाळावी व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नोंदणी करता यावी. त्याकरता सर्व शेतकऱ्यांसाठी हे ॲप सुरू करण्यात आलेले असून सर्व शेतकऱ्यांनी हे ॲप डाउनलोड करून स्वतःच्या मोबाईलमधून स्वतः अर्ज करावा व तरी येत्या पंधरा तारखेपासून शेतमाल खरेदी सुरुवात होणार असून आपण लवकरात लवकर आपली शेतपिकाची नोंदणी करून घ्यावी. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.